प्रकरण पाच, एक फटका आणि चुंबन. त्यानंतर मी नेहमी मिस हाविशमकडे जाऊ लागलो आणि इस्टेलाने मला नेहमी मी कुत्र्यापेक्षा जास्त नसल्यासारखे वागवले आणि कुठल्यातरी कारणाने मी मी तिची मर्जी मिळवण्यासाठी आसुसलेला राहिलो. मग असा एक दिवस आला की जेव्हा ती व मी वरती गेलो आणि आम्हाला एक सभ्य गृहस्थ खाली येताना भेटला. त्याने माझ्याकडे बघत आम्हाला थांबवून विचारले, तुम्ही इथे का आला आहात? इस्टेलाने उत्तर दिले, एक मुलगा. तो धिप्पाड मनुष्य असून त्याचे डोके खूप मोठे होते व त्याला टक्कल होते. त्याने माझी हनुवटी त्याच्या हातात घेतली आणि मेणबत्तीच्या प्रकाशात बघण्यासाठी माझा चेहरा वर उचलला. त्याचे डोळे त्याच्या डोक्यात खोल बसवल्यासारखे असून तीक्ष्ण व संशयी होते. त्याच्या भुवया काळ्या असून दाट होत्या. त्याने विचारले, शेजारचा मुलगा का? तू इथे कसा आलास? मी उत्तरलो, मिस हॅबिशामने मला बोलावून घेतले. वाघ, तो म्हणाला. छान, इथे नीट वाग. मी काय म्हणतोय समजले का? नीट वाग. इतके बोलून तो मनुष्य जिना उतरून गेला. तो मनुष्य तिथे काय करत होता हे बघायला फारसा वेळच मिळाला नाही, कारण लवकरच आम्ही मिस हॅविशामच्या खोलीत होतो. तिने मला विचारले, तू खेळण्यासाठी तयार आहेस की तू काम करशील? मी म्हणालो की मी काम करायला एका पायावर तयार आहे. ती एक काठी घेऊन आली व माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, मला पलीकडील खोलीत घेऊन जा. तिने दाखवलेल्या खोलीत मी शिरलो. खिडक्यांना विटा लावल्यामुळे आत सूर्यप्रकाश येऊ शकत नव्हता, पण तिथे जागोजागी मेणबत्त्या होत्या, त्यामुळे खोली प्रकाशित होती. ती मोठी खोली असून मध्यभागी त्यावर कापड टाकलेले लांब टेबल होते. तिथे जणू काही मेजवानी होती, पण घरातील सगळी घड्याळं मात्र बंद होती. टेबलावर घातलेल्या कापडाच्या मध्यभागी एक प्रकारची वस्तू ठेवलेली होती. त्यावर इतकी कोळिष्टके लटकलेली होती की ती काय वस्तू आहे ते कळत नव्हते. त्यावर मला कोळी इकडून तिकडे धावताना दिसत होते.
टेबलाकडे काठीने निर्देश करत ती बोलली, मी मेल्यावर मला इथे ठेवले जाईल. तुला त्याबद्दल काय वाटते? ती पुन्हा काठीने निर्देश करत म्हणाली, कोळीष्टके आहेत तिथे, तुला त्याबद्दल काय वाटते? मी बोललो, बाईसाहेब, ते काय आहे याचा मी तर्क करू शकत नाही. तो मोठा केक आहे. माझा नवरीचा केक आहे. तिने खोलीभर नजर फिरवली आणि मग माझ्या खांद्यावर वाकत बोलली, ये, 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 मला चालव, मला चालव. यावरून मला असा बोध झाला की माझे काम म्हणजे मिस हाविशामला खोलीत गोलगोल फिरवणे. त्याप्रमाणे ते मी लगेच सुरू केले. आम्ही गोल गोल फिरत लांब गेलो. थोड्या वेळाने ती म्हणाली, इस्टेलाला हाक मार. जेव्हा इस्टेला आली तेव्हा ती बोलली, पिपला घेऊन खाली बागेत जा, त्याला काहीतरी खायला दे आणि त्याचे त्याला हिंडू दे. खाताना त्याच्याकडे लक्ष दे. पिप, जा.
इस्टेलाने मला खाली अंगणात नेले, मला बसवून ठेवले व ती पाव व काही मांस घेऊन परतली. ते तिने माझ्याकडे न बघता मला दिले व ती निघून गेली. मी अंगणाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून व दुर्लक्षित बागेतून रानटीपणे फिरलो. नंतर घर रिकामे असेल असा संशय न घेता एका खिडकीमधून निरखून बघू लागलो आणि मला फार आश्चर्य वाटले की मला एक विरळ केसांचा मुलगा दिसला. तो आला. तो लगेच झटक्यात नाहीसा झाला आणि एका जवळील दाराने बाहेर आला. त्याने विचारले, तुला आत कोणी घेतले? मिस इस्टेला. तुला इथे फिरायला मोकळे कोणी सोडले? मिस इस्टेला. ये आणि मारामारी कर, तो अशक्त मुलगा बोलला. आश्चर्य म्हणजे मी त्याच्याबरोबर बागेतील एका निवांत कोपऱ्यात गेलो. तिथे त्याने त्याचे नुसते जॅकेटच नाही काढले, तर एखाद्या कसलेल्या व्यावसायिकासारखा रक्तपिपासूपणे स्वतःचा शर्टही काढला. मला तो माझ्याच वयाचा वाटला, पण तो खूपच उंच होता. जेव्हा तो हात उंच करून नाचत माझ्या अंगावर चालून आला, तेव्हा मी माझ्या आयुष्यात कधी नाही एवढा आश्चर्यचकित झालो. जेव्हा मी त्याला गुद्दा लगावला व पाठीवर पडलेले पाहिले, तेव्हा त्याने नाकातून रक्त येणाऱ्या अवस्थेत माझ्याकडे वर बघितले.
तो उठून उभा राहिला व परत माझ्यावर चालून करून आला. आणि माझ्यासाठी अजून दुसरे आश्चर्य म्हणजे परत तो पाठीवर पडला. तरीही तो काळा डोळा वर करून माझ्याकडे रागाने बघत होता. तो परत माझ्यावर चालून आला. त्याच्याकडे काही शक्ती उरली आहे असे वाटत नव्हते आणि तो मला जोराने मारू शकला नाही. तो नेहमी माझ्याकडून मार खात होता. मी त्याला जोरजोराने मारले. तो परत आला. शेवटी खाली पडताना त्याचे डोके मागील बाजूने भिंतीवर आदळले. त्याचा श्वास प्रयत्नाने चालू झाल्यावर तो बोलला, ठीक आहे, तू जिंकलास. मी विचारले, तू ठीक आहेस का? मी तुला काही मदत करू का? तो उत्तरला, नको, आभारी आहे. मी निघून जात बोललो, मग शुभ दुपार. जेव्हा मी परत अंगणात आलो तेव्हा मला इस्टेला किल्ल्या घेऊन थांबलेली दिसली. ती कुठल्या तरी कारणाने खुश दिसत होती. सरळ गेटकडे जाण्याऐवजी ती मागे पॅसेजमध्ये थांबली आणि मला तिच्या मागे ओढले. इकडे ये, तुला पाहिजे तर तू माझं चुंबन घेऊ शकतोस. ती वळल्यावर मी तिच्या गालाचे चुंबन घेतले. मला वाटते तिच्या गालाचे चुंबन घेऊन मी फार मोठे काहीतरी केले. पण मला वाटले की चुंबन हे बिनकिमतीचे काही पैसे दिल्यासारखे मूर्ख सर्वसाधारण मुलाला दिले जाते. माझे मन त्या अशक्त तरुणाविषयी फार अस्वस्थ झाले. मी मारामारीचा व त्या माणसाच्या जखमी अवस्थेचा जितका विचार करू लागलो, तितके मला असे वाटू लागले की मला स्वतःला काही शिक्षा करून घ्यायला पाहिजे. जेव्हा माझा परत मिस हॅविशमकडे जायचा दिवस उजाडला, तेव्हा माझी भीती फारच वाढली. तरीही मला मिस हॅविशमकडे जायलाच हवे असे वाटले आणि मी गेलोही.
मी मारामारीबद्दल काहीही बोललो नाही. काही झाले तरी त्याचा उल्लेख केला गेला नाही आणि मी त्या अशक्त तरुण माणसाला परत बघितलेही नाही. जसे आम्ही एकमेकांना अधिक परिचित झालो, तसे मिस हॅविशम मला मी काय शिकलो आहे व मला कोण व्हायचे आहे याबद्दल प्रश्न विचारू लागली. मी जसे सुचेल तसे म्हणालो की मला जोचा मदतनीस व्हायचे आहे.
इस्तेला मला नेहमी आतबाहेर करून देत असे, पण मला तिने परत कधी चुंबन घ्यायला सांगितले नाही. कधीकधी ती उघडपणे सांगत असे की तिला माझे प्रश्न देखील आवडत नसत. मिस हॅविशम मला नेहमी कुजबुजत विचारत असे, पिप, ती अधिकाधिक सुंदर दिसू लागली आहे का? आणि जेव्हा मी हो म्हणे तेव्हा तिला हवरटासारखा आनंद होय व ती मुलीच्या कानात कुजबुजे, माझ्या प्रिय, त्यांची हृदये तोड आणि पैसे घेऊ नकोस. असे खूप दिवस चालू होते आणि मग एक दिवस मिस हॅविशम म्हणाली, जसे काही तिला पहिल्यांदाच त्याची कुणकुण लागली, पिप, तू उंच होतो आहेस. त्या दिवशी ती अजून काहीच बोलली नाही, पण पुढच्या वेळी मी आलो तेव्हा मी तिला तिच्या खोलीत हातात पर्स घेऊन उभे असलेले पाहिले. ती म्हणाली, यात पंचवीस गिनीज आहेत. पिप, तू चांगला मुलगा आहेस. इस्तेला, याला बाहेर सोडून ये. मी विचारले, मिस हॅविशम, मला परत इथे यायचे आहे का? नाही. एका बाईला योग्य असे शिक्षण घेण्यासाठी इस्तेला परदेशी चालली आहे. पिप, तू तिला घालवून बसला आहेस. इस्तेला, याला बाहेर सोड. मला नवल वाटले. काही कारणाने मला ठरवता येईना की माझे हृदय विदीर्ण झाले आहे का. एक दोन मिनिटात मी गेटच्या बाहेर होतो आणि माझ्या मागे ते कुलूप बंद केले गेले. इस्तेला हसत म्हणाली, पिप, अच्छा, आणि निघून गेली. मी सावकाश घरी जाऊ लागलो. मला कधी नाही इतके उदास व हरवल्यासारखे वाटू लागले.